नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामध्ये नुकत्याच आलेल्या पेपर अपडेटनुसार एकूण तब्बल 33,000 पोलीस शिपायाच्या जागा रिक्त आहे आणि या रिक्त जागा आता <clears throat> एवढ्या जागा रिक्त, तब्बल 33,000 प्लस जागा रिक्त, मग एवढ्या जागांची भरती एकत्र केली जाईल का? तर <clears throat> निश्चितच या ठिकाणी एवढ्या जागांची भरती एकत्र केली जाऊ शकत नाही. परंतु या ठिकाणी <clears throat> 17 ते 18 हजार जागांची भरती या ठिकाणी केली जाऊ शकते. आता मागच्या एका व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्याच्यावर सविस्तर चर्चा केली होती की जवळजवळ 18,000 प्लस जागा ह्या महाराष्ट्र पोलीस दलामध्ये भरल्या जाऊ शकतात. तर <clears throat> ह्याच अपडेटनुसार आता बऱ्याच ठिकाणी नवीन पोलीस स्टेशनची निर्मिती होत आहेत. जे आपले <clears throat> railway आहे, जे रेल्वेचे घटक आहे, या घटकांमध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी नवीन निर्मिती होत आहे. तर या सर्व गोष्टींचा आढावा घेतल्यानंतर आपल्याला निश्चितच समजते की 17 ते 18 हजाराची या ठिकाणी पोलीस भरती ही येणाऱ्या काळामध्ये होणारच आहे. तर आज आपण नेमकं कोणकोणत्या घटकांमध्ये, किती घटकांमध्ये कशा प्रकारच्या जागा रिक्त आहे, तर या संदर्भात सविस्तर चर्चा करू. तर चला सुरू करू. <clears throat> आता या ठिकाणी आपल्याला जे माहिती मिळाली आहे ही जवळजवळ 18 घटकांची माहिती मिळाली आहे की इथं जागा किती रिक्त आहे. आता हे जे 18 घटक आहे याच्यामध्ये सुद्धा ज्यावेळेस प्रत्यक्ष जाहिरात येईल त्यावेळेस जागा ह्या वाढून येणार आहे. आता याच्यामध्ये थोड्या कमी प्रमाणामध्ये जागा दिलेल्या आहे, परंतु ह्या ज्या जागा आहे ह्या फक्त आणि फक्त ज्या रिक्त जागा आहे त्या आस्थापनेवरील त्या घटकामधील त्याच जागा दिलेल्या आहे. आता याच्यामध्ये अजून जे आपले <clears throat> रिटायरमेंटचे पोस्ट असतात त्या रिटायरमेंटच्या पोस्ट ॲड केलेल्या नाही आहे. ज्यावेळेस प्रत्यक्ष जाहिरात येईल त्यावेळेस त्या ठिकाणी ते ॲड केलं जाईल. तर बघा, <clears throat> Mumbai police या ठिकाणी मुंबई पोलीस आयुक्त इथं पोलीस शिपायाच्या ज्या रिक्त जागा आहेत त्या 4842 जागा रिक्त आहे. त्याच्यानंतर मुंबई चालक पोलीस, इथं चालक पोलीसच्या म्हणजेच मुंबई पोलीस आयुक्तालय अंतर्गत जे चालक पोलीस भरले जातात त्याच्या अंतर्गत 787 जागा रिक्त आहे. मागच्या व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला अशीच माहिती दिली होती. त्याच्यानंतर मुंबई लोहमार्ग पोलीस, आता मुंबई लोहमार्ग पोलीस या ठिकाणी जे पदं दिलेले आहे ते 504 पदं दिलेले आहे, परंतु या ठिकाणी <clears throat> लोहमार्ग पोलीसच नाही तर सर्व घटकांमध्ये त्या ठिकाणी जागा वाढून येणार आहे. तर लोहमार्ग पोलीस या ठिकाणी सुद्धा जागा वाढूनच येतील. त्याच्यानंतर ठाणे पोलीस, ठाणे पोलीस आयुक्तालय याच्या अंतर्गत ज्या जागा आहे रिक्त त्या 382 जागा रिक्त आहे. त्याच्यानंतर हिंगोली पोलीस जिल्हा, जिल्हा पोलीस हिंगोली या ठिकाणी ज्या जागा आहे त्या आहे 51 जागा रिक्त आहे. त्याच्यानंतर मीरा भाईंदर पोलीस आयुक्तालय या ठिकाणी ज्या जागा आहे त्या 664 जागा रिक्त दिलेल्या आहे. त्याच्यानंतर मीरा भाईंदर चालक, या चालकच्या ज्या जागा आहेत त्या <clears throat> जवळजवळ 80 जागा त्या ठिकाणी दिलेल्या आहे. चंद्रपूर जिल्हा, चंद्रपूर जिल्हा पोलीस शिपाई यांच्या ज्या रिक्त जागा आहेत त्या 198 जागा रिक्त आहे. तसेच पुढचा जिल्हा अमरावती पोलीस आयुक्त, आता अमरावती पोलीस आयुक्त या ठिकाणी 221 जागा या ठिकाणी फक्त रिक्त दाखवलेल्या आहे. परंतु <clears throat> आता आयुक्त म्हटल्यानंतर, आयुक्तालय म्हटल्यानंतर या ठिकाणी फक्त 221च जागा भरणार आहेत का, तर नाही. मनुष्यबळाची जे आवश्यकता असते ती आयुक्तालयाच्या ठिकाणी जास्त प्रमाणामध्ये असते, म्हणून या ठिकाणी निश्चितच 500 प्लस जागा, कमीत कमी 500 प्लस जागा ह्या असणारच आहे. त्याच्यानंतर लातूर जिल्हा पोलीस या ठिकाणी फक्त आणि फक्त 17 जागा रिक्त दाखवलेल्या आहे, याच्यामध्ये पण वाढ होणार आहे. लातूर पोलीस किती जागा दाखवलेल्या आहे? 17 जागा. त्याच्यानंतर नागपूर पोलीस आयुक्तालय, नागपूर पोलीस आयुक्तालय या ठिकाणी 838 जागा रिक्त आहे. त्याच्यानंतर वर्धा पोलीस, वर्धा पोलीस या ठिकाणी 202 जागा रिक्त आहे. त्याच्यानंतर पुढचं आयुक्तालय पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय, आता मोठं शहर आहे, या ठिकाणी निश्चितच <clears throat> जागा ह्या जास्त असणार आहे. तर या ठिकाणी जे रिक्त जागांची संख्या आहे ही 595 एवढी रिक्त जागांची संख्या आहे. त्याच्यानंतर सातारा जिल्हा पोलीस या ठिकाणी 76 पदे रिक्त आहे. त्याच्यानंतर पुणे शहर आयुक्तालय, आता पुणे शहर आयुक्तालय या ठिकाणी 947 पदे रिक्त दाखवलेली आहेत. त्याच्यानंतर भंडारा जिल्हा पोलीस या ठिकाणी 58 जागा रिक्त आहे. त्याच्यानंतर अमरावती ग्रामीण जे क्षेत्र आहे या ठिकाणी 108 जागा ह्या रिक्त आहे. आणि <clears throat> शेवटचा तुमचा घटक तो म्हटलं म्हणजे ठाणे ग्रामीण. ठाणे ग्रामीण या ठिकाणी <clears throat> 104 police शिपायाच्या जागा रिक्त आहे. तर ह्या ज्या जागा आहे ह्या एवढ्याच असणार आहेत का? तर नाही, याच्यामध्ये निश्चित निश्चित आणि निश्चितच 100% याच्यामध्ये वाढ होणार आहे. म्हणून <clears throat> 12,000 किंवा 16,000 एवढ्या पदांची भरती नाही, तर याच्यापेक्षाही जास्त 18,000 प्लस जागा ह्या 100 आणि 100% निघणार म्हणजे निघणार. त्याचं कारणही तसंच आहे की <clears throat> बऱ्याच ठिकाणी नवीन पोलीस स्टेशन निर्माण होत आहे. बऱ्याच ठिकाणी <clears throat> तुमचे जे रेल्वेचे पोलीस स्टेशन आहे, रेल्वेचे जे स्थळ आहे ते नवीन निर्माण होत आहे. तर या सर्व गोष्टींचा या ठिकाणी जर विचार केला तर निश्चितच येणाऱ्या काळामध्ये खूप मोठी अशी भरती होणार आहे. आता बऱ्याच मुलांनी त्या ठिकाणी कमेंट केल्या होत्या की सर तुमच्याजवळ आता तुम्ही एवढ्या जागा डिक्लेअर करू राहिले, एवढ्या जागा सांगू राहिले 18,000 प्लस, तर काही तुमच्याकडे प्रूफ आहे का? तर <clears throat> काही काही गोष्टी अशा असतात मित्रांनो की एकदम तुम्हाला डायरेक्ट प्रूफ तुम्हाला त्या ठिकाणी दाखवू शकत नाही. आता या ठिकाणी जे आपण माहिती देतो आहे किंवा याच्या आधी माहिती दिलेली आहे ती खरीच माहिती आहे, यामध्ये कोणत्याही प्रकारची खोटी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणं याच्यामध्ये कोणत्याच प्रकारचा आमचा उद्देश नाही आहे. <clears throat> तर येणाऱ्या काळामध्ये खूप अशी मोठी भरती निघणार आहे. तर अभ्यास चालू ठेवा, तुमचं जे फिजिकल आहे ते चालू ठेवा, त्या सर्व गोष्टीमध्ये सातत्य ठेवा. आता बऱ्याच लोकांनी जे आपले यूट्यूबर आहे या लोकांनी बऱ्याच लोकांनी आपलं जे पोलीस भरतीचं फिजिकल आहे हे फिजिकल चेंज होणार आहे या संदर्भात व्हिडिओ बनवले.
तर <clears throat> आतापर्यंत कोणत्याही प्रकारचा महाराष्ट्र शासनाचा या फिजिकल संदर्भात GR आलेला नाही आहे. म्हणून ज्यावेळेस प्रत्यक्ष GR येईल आणि त्या GRमध्ये नमूद केलेलं असेल की 1600 मीटर हे या ठिकाणी रद्द केली जात आहे, तर त्या ठिकाणी 3000 मीटर किंवा 800 मीटर अशा प्रकारचं त्या ठिकाणी ज्यावेळेस नमूद असेल त्या GRमध्ये त्यावेळेसच आपण खरं समजू. तर <clears throat> तसं जर काही असेल, तशा जर काही शासन स्तरावर हालचाली चालू असतील तर निश्चितच त्यामध्ये बदल होऊ शकतात. परंतु केव्हा ज्यावेळेस प्रत्यक्ष शासनाचा GR येईल त्यावेळेसच ते आपल्याला समजेल. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बऱ्याच अशा जिल्ह्यांच्या रिक्त जागांसंदर्भात चर्चा केली. तर या ठिकाणी थांबू. जय हिंद, जय महाराष्ट्र.